मोठे समजतात.
चिंता त्यांना पडली आहे.
तुम्ही प्रश्न विचारा त्याला परब साहेब.
आपला पूर्णपणे सन्मान राखून मी त्यांना प्रश्न विचारतो, कारण आपणच्या समोर विचारलेल्या प्रश्नांची ते उत्तरं देतात, परंतु त्याचं पालन करत नाही. हा आपला पूर्व इतिहास आहे यांचा, आणि हा इतिहास पुन्हा शेवटच्या नाही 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 आपला आपला अपमान होण्याचा पूर्व इतिहास मला बघवत नाहीये या सभागृहात.
त्यांचा आपला मला वाटलं तुमचा, माझा आणि त्यांचा. नाही नाही, पण माझी काळजी करू नका तो प्लीज. हा,
आणि म्हणून हे मागचे अधिकारी अजूनही तिथेच आहेत महानगरपालिकेचे, जे मागच्या वेळेला जे मी ठेवले होते, आपण सांगून, मुख्यमंत्र्यांनी सांगून, मग आता असं म्हटलं जावई, भाऊ, बहीण हे कोण आहेत?
सगळे सोयरे.
सगळे सोयरे. मग आम-, पहिला मंत्र्यांना विचारा की खरोखर ते सिरियसली उत्तर देणार आहेत की नाहीत.
तुम्ही स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक घ्या.
ही चौथा वेळा विचारलेला प्रश्न आहे हा. सभापती महोदयांनी सांगितलेलं आहे.
सचिन भाऊ, तुम्ही खाली बसा. नाही नाही, एकाच वेळेला दोघांनी बोलायचं नाही.
नाही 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 सभापती महोदय, मी प्रश्न विचारतो, परंतु प्रश्न विचार हे अधिवेशन आपण भरवतो कशाला?
तुम्ही प्रश्न विचारा. चला सचिन भाऊ, खाली बसा.
प्रश्न विचारायलाच ना.
मग विचारा प्रश्न, त्याच्यासाठी वेळ दिलाय.
मग प्रश्न विचारल्यानंतर चार चार वेळा आपल्याला सांगावं लागतं त्यांना की कारवाई करा, आणि ते करत नाहीत म्हणजे ते हलक्यात घेतात आपल्याला आणि आम्हाला पण, सभागृहाला. आणि मग अशा मंत्री मंत्र्यांकडनं उत्तराची अपेक्षा करायची का?
नाही, करायला लागेल ना असं कसं?
कसं करायला लागेल? जर आपला आपला पण ते ऐकत नसतील तर आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं? याच्या वरती तर कुठला पोच नाही आहे. तिथे दोन खुर्च्या आहेत पडल्या, दोन खुर्च्यांवरती कधी कोण बसलेला मी बघितलेलं नाहीये. नाही तर मी तिकडे विचारलं असतं आता, कारण एकच दोन त्या खुर्च्या दिसत आहेत मला वरती, कारण ह्या खुर्चीच्या वरती खुर्चीच दिसत नाहीये. तर सभापती महोदय, आपण हे प्रकरण गंभीर्याने घ्यावे. आता माझा मूळ प्रश्नाकडे येतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये जो सहा हजार कोटीचा रोड टेंडर घोटाळा जो आम्ही वारंवार याच्यावरती बोलतोय, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काही निकष आहेत. आपण आता काय सांगितलं की डांबरी रस्त्यावरना जाताना खड्डे पडतात म्हणून सिमेंट रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण होतं, मान्य आहे. परंतु ज्या गल्ल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी काढलेल्या आहेत याचे निकष आहेत, किती मीटरचा रस्ता असला पाहिजे, दोन्ही बाजूला त्याला स्ट्रॉम वॉटर ड्रेन असलं पाहिजे, आणि त्या निकषाखाली जे रस्ते बसतात हेच रस्ते फक्त सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला काढले जातात, दुसरे रस्ते काढले जात नाहीत. जे आजही डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते छोट्या छोट्या गल्ल्या, तुम्ही सगळं मेगा टेंडर काढलेलं आहे, ते मेगा टेंडर मेगा स्कॅम. आणि त्यात हे लग-, आम्ही मागच्या अधिवेशनात देखील सांगितलं होतं, तीनशे साडेतीनशे रस्ते या सगळ्यामध्ये आहेत, अजून नव्वद लोकांची साधी ऑर्डर पण निघालेली नाहीये. आणि मग अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या या कार्यक्रमाचं काय होणार माहित नाही, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर ज्याने हे काम केलेलं आहे, पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे, त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट तर करताय, पण पुन्हा माझा आरोप असा आहे की त्याची चौकशी करून त्याने खोटे कागदपत्र देऊन हे टेंडर मिळवलेलं आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला एम एम आर रिजनमध्ये पण दुसरं काम दिलंय. आता एखादा माणूस ब्लॅकलिस्टेड असेल तर त्याला दुसरीकडे काम कसं देता येईल ते जाऊ दे. माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावरती किती दिवसात तुम्ही चौकशी करणार? त्याच्यामध्ये जर खोटी कागदपत्र देऊन त्याने जर टेंडर मिळवलं असेल तर त्याला तुम्ही ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत मोक्का लावून अटक करणार का?